कोल्हापुरातून बातमी येते. कोल्हापुरातील पंचगंगेची पाणी पातळी वाढली आहे. जिल्ह्यातील 56 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. कोल्हापुरातील पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढली आहे. पंचगंगा नदी सध्या 33 फुटांवरून वाहतीये, तर जिल्ह्यातील 56 बंधारे सध्या पाण्याखाली गेले आहेत.
साधारणपणे 50 बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत आणि सगळीकडे आम्ही सूचना प्रशासनालाही दिलेल्या आहेत की सगळीकडं रेशनचं धान्य वगैरे पोचावं आणि अजून 39 पोचायला वेळ आहे, परंतु योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशा आम्ही त्याचवेळी माहिती जिल्हाधिकारी आणि संबंधित यंत्रणेला त्यावेळी दिलेली आहे. कर्नाटकचे चीफ इंजिनियर, आपले चीफ इंजिनियर हे सातत्यानं त्यांच्याबरोबर चर्चेत असतात. अलमट्टीचं पाणी किती सोडावं या पद्धतीचं नियोजन ते सातत्यानं करतात, त्याचा आम्ही देखील माहिती सातत्यानं घेतो. परंतु शासनाला सूचना आहे की वरिष्ठ पातळीवरून त्यांच्याशी चर्चा ही नेहमी ठेवली पाहिजे.